नमस्कार, Swara Supriya किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी मका पोहे चिवडा कसा बनवायचा ते दाखवते आहे. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम मका पोहे घेऊन ते कडकडीत तेलात तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, असं कडकडीत तेल आपल्याला करायचं आहे. ह्या पद्धतीने मी सर्व पोहे एका भांड्यामध्ये तळून घेते. असा छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि लगेचच तो काढून घ्यायचे. त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाणे तेलामध्ये तळून घेते आणि तळलेल्या पोह्यामध्ये हे मी शेंगदाणे काढून ठेवते. फोडणीमध्ये तसेच शेंगदाणे ठेवले तर शेंगदाणे करपून जातात. त्यासाठी मी हे शेंगदाणे प्रथम तळून घेऊन ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. फोडणीसाठी आपल्याला थोडेसे तेल वापरणार आहे मी फोडणीसाठी. त्यासाठी कढीपत्ता, जिरे, मोहरी मी ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मी 1 चमचा तीळ, तीळ जेवढ्या प्रमाणात असेल 1 किंवा 1.5 चमचा तेवढं खूप छान टेस्टी लागतं. आणि इथे मी गॅस बंद ठेवलेला आहे कारण तेल आपलं कडकडीत छान गरम झालेलं आहे. तीळ टाकल्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला चवीनुसार तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे हळद अर्धा चमचा ॲड करते आणि त्यानंतर मी 1 चमचा मीठ, फोडणीमध्ये 1 चमचा मीठ ॲड करते. अशा पद्धतीने ही आपली फोडणी तयार झालेली आहे. जास्त प्रमाणात असेल तर आपण ही फोडणी मका पोहेवरती घालायची, पण माझा चिवडा कमी असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये मका पोहे आणि तळलेले शेंगदाणे ॲड करून घेते आणि मिक्स करून घेते. गॅस बंद ठेवायचा आहे कारण फोडणी आपली करपू शकते. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकत्र करून मिक्स करायचे आहे. आपला मका पोहे चिवडा तयार झालेला आहे. शेवटी पिठी साखर ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तुम्ही आवडीनुसार ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप किंवा डाळ घालू शकता. मी ह्याच्यात सिंपल असा पद्धतीने झटपट होणारा चिवडा दाखवलेला आहे. शेवटी मी पिठी साखरेशिवाय चव काही येत नाही चिवड्याला, म्हणून मी पिठी साखर ॲड करून घेते आणि हा चिवडा मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपला झटपट चिवडा तयार झालेला आहे. तो मी एका डिशमध्ये काढून घेते. लहानांपासून मोठ्यापर्यंत हा क्रिस्पी असा कुरकुरीत मक्याचा चिवडा सर्वांना आवडतो. तुम्ही हा नक्की करून पहा, झटपट होणारा चिवडा. हे पहा, पाहू शकता आपला चिवडा तयार झालेला आहे. मधल्या वेळेत किंवा कधीही आपण हा चिवडा बनवू शकतो. खूप सुंदर कुरकुरीत असा हा चिवडा झालेला आहे. बाहेरचं देण्यापेक्षा मुलांना घरचाच तळून चिवडा दिलेला हा उत्तम ऑप्शन आहे. अशा पद्धतीने हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.